मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. माझं नाव श्याम बैकर आणि आपण चाललो आहे आता अलिबाग पिकनिकसाठी ना, पिकनिक. सो आता आम्ही CSTवरून निघालो आहे आणि चाललो आहे गेटवेला. गेटवेवरून आपण फेरीबोटच्या सहाय्याने अलिबागचा प्रवास करणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण टॅक्सी पकडतोय. तर सर्वप्रथम आपण टॅक्सीत पहिलं बसून घेऊया. तर मंडळी आता आपण टॅक्सी पकडलेली आहे CSTवरून. या ठिकाणी पहा, हा संपूर्ण फोर्ट एरिया आहे. इथून आपण आता टॅक्सी पकडून गेटवेला चाललो आहे. गेट ऑफ इंडियाला जाऊन त्या ठिकाणून छोट्या बोट्स असतात, त्याच्यातून आपण रेवदंड्याला जाणार आणि तिथून आजचा दिवसभराचं जे काय शेड्यूल्ड आहे ते तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. आजची जी काय एन्जॉयमेंट आहे आणि एकूणच, कारण मी अलिबागला फर्स्ट टाईम चाललो आहे. माझ्या याच्या अगोदरचे ब्लॉग तुम्ही बघितलात ते सर्व तीर्थक्षेत्रावरती आधारित होते, पंढरपूर, गाणगापूर, त्याच्यानंतर अक्कलकोट. आणि आजचा हा जरा एन्जॉयमेंटचा ब्लॉग आहे. तर जे काय आहे ते तुम्ही संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला Shyam Baikar Vlogs या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि एकूणच आपले व्हिडिओ कसे होत आहेत किंवा व्हिडिओत काही त्रुटी येत आहेत त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्याबरोबर आता आहे आमचा रोशन आणि ही जी टूर आहे ही संपूर्ण आमच्या ऑफिस थ्रू ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे. आम्ही सर्वांनी आपण थोडे थोडे पैसे काढून हा एन्जॉयमेंट आहे आणि बाकीचे जे आपले सहकारी आहेत ते आपल्याला गेटवेला एकत्र आम्ही मिळणार आहोत. आणि त्या ठिकाणी मला वाटतं 1 वाजता आता वाजलेले आहेत. किती वाजले?
झाले.
हां, 12 वाजून 43 मिनटं झालेले आहेत आणि 1 वाजताची बोट आहे. त्या बोटने आपण आपलं आपलं कुठून रे गेटवेवरून रेवदंडा असा प्रवास करणार. तो साधारण 1-1.25 तासाचा काही 1.5 तासाचा प्रवास आहे. त्याच्यानंतर आपण तिथे पोहोचणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन एन्जॉयमेंट करणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. तिथंच आपण आता निघूया आणि जे काय रस्त्याने जाता येतं तुम्हाला मला दाखवता येईल. लॉन्चचं, त्याच्यानंतर समुद्राचा व्ह्यू तो तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. तर चला आता आपण इथून टॅक्सीतून निघूया. सो मंडळी, हे जे तुम्ही पाहताय हा संपूर्ण फोर्ट एरिया सोडल्यानंतर गेटवे ला जाताना कालाघोडा या ठिकाणी आपल्या आता टॅक्सी पोहोचलेली आहे. हा संपूर्ण व्ह्यू बघा. तर प्रवासात जे जे चांगले चांगले पॉईंट आहेत ते मी कॅप्चर करून तुम्हाला दाखवेन. तर आता आपण निघालो आहे गेटवेच्या दिशेने. आपले सहकारी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सो मंडळी, आपण फायनली तुम्ही पाहताय हे गेट ऑफ इंडिया या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणून आपण आता निघालो आहे आपल्या अलिबागच्या दिशेने. आणि हे पाठी तुम्ही पाहताय सुसज्ज असं आपलं ताज हॉटेल आणि तुम्हाला एकूणच व्ह्यू दाखवतो गेट ऑफ इंडियाचा. तुम्ही बघा आता कशा स्वरूपात आहे तो. हे बघा, हा ताज हॉटेल पाठी आणि सुसज्ज अशी राणी विक्टोरियाच्या स्वागतासाठी जी इमारत बांधली होती, म्हणजे जो गेट ऑफ इंडिया आहे तो हा. तर आपण ह्या ठिकाणी थोडेसे फोटोशूट वगैरे करूया आणि नंतर प्रवासाला निघूया. सो मंडळी, हे तुम्ही पाहताय समोर ही सुसज्ज अशी इमारत म्हणजे जे वास्तू आहे ती आहे गेट ऑफ इंडिया. आणि अगदी बरोबर बाजूला सुसज्ज असा आपला मुंबईतील पंचतारांकित हॉटेल ताज हॉटेल. ते हे जी समोर छोटी बिल्डिंग दिसते ती जुनी बिल्डिंग आणि त्याच्या बाजूला ही सुंदर अशी मोठी इमारत आहे, ते नवीन इमारत ताज हॉटेलची. आणि हा संपूर्ण आजूबाजूचा परिसर आणि हा पहिलाच ब्लॉग आपल्या या ठिकाणी बनवला जातो. याच्या अगोदर आपले ब्लॉग आलेत, परंतु मुंबईत असून आपण इकडे कधी ब्लॉग बनवण्यासाठी आलो नव्हतो. परंतु आज योगायोग आला आहे आणि आपण आज अलिबाग टूरला चाललो आहे, तर त्या अनुषंगाने आपण ह्या ठिकाणी आजचं हा जो ब्लॉग ह्या ठिकाणी शूट करतोय. तर आपले सहकारी बाहेर उभे आहेत, आमचे वेट करत होते, परंतु आम्ही आतमध्ये आलो आणि ते बाहेर उभे आहेत. आणि ह्या ठिकाणी रोशन ठाकूर <laughs> तर आपण आता त्यांना फोन केला आहे, ते आता आतमध्ये येतीलच, मग आपण आपल्या प्रवासाला निघणार आहोत. तर परत एकदा तुम्ही संपूर्ण व्ह्यू बघून घ्या बाजूचा कशा स्वरूपात आहे. या ठिकाणी स्वामी विवेकानंदांची ही सुंदर अशी प्रतिमा, पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबर त्याच्या मागे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी आहे, परंतु आता तुम्हाला मला वाटते दिसणार नाही. आणि हे संपूर्ण गेटवे ऑफ इंडियाच्या आजूबाजूचा परिसर, ताज हॉटेलपासून लॉन्च वगैरे, आता तुम्हाला लॉन्च वगैरे मी दाखवतो. तर आता पहिले हे बघून घ्या तुम्ही व्यवस्थित.
तर मंडळी या ठिकाणी काही कसे चित्रीकरण पिक्चरचे किंवा आपल्या इंडियन नेव्हीचे कार्यक्रम जे होतात ते ह्या ठिकाणी ह्या प्रांगणामध्ये होतात. आणि हे संपूर्ण असं प्रांगण आहे बघा. या ठिकाणी काही कसे चांगले चांगले गोष्टींचे चित्रीकरण आणि हे बघा अशा स्वरूपात या ठिकाणी स्टेज वगैरे उभारले जातात आणि अशा या गोष्टी या ठिकाणी होतात. आणि एकमेव असं मुंबईतील म्हणजे भरपूर अशी ठिकाणं आहेत फिरण्यासाठी, त्यातील एक पहिलं ठिकाण म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. काही लोक पसंती देतात की गेटवे ऑफ इंडियाला यायचं, कसं यायचं, तर तुम्हाला थोडक्यात सांगतो की तुम्ही चर्चगेट स्टेशनवरला उतरलात की तिथून शेअरिंग टॅक्सी किंवा बसेस आहेत 5 रुपये 6 रुपये च्या तिकिटावरती. आणि मला वाटतं की टॅक्सीने एक 10-12 रुपये 15 रुपयेपर्यंत त्याचं तिकीट आहे चर्चगेटवरून. त्याचबरोबर CSTवरून सेम प्रोसिजर आहे. त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता की CSTवरून टॅक्सी किंवा बस पकडून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि त्याचबरोबर चर्चगेटवरून सुद्धा तर येण्यासारखी खूप अशी साधनं आहेत. तुम्ही स्वतः बाईक मुंबईत राहत असाल तर व्हेकलने येऊ शकता. फिरायला यायचं असेल तर संपूर्ण मुंबई फिरल्यानंतर शेवटचं ठिकाण चर्चगेट आणि CST या दोन ठिकाणाला उतरून या ठिकाणी येऊ शकता. तर आमच्या आत्माराम जुले यांचं आगमन झालेलं आहे. विक्रम पाटणे या ठिकाणी आहेत, धनराज भोजने आलेले आहेत. अजून कुठे आहेत? तर आपले विक्रम पाटणे <laughs> प्लीज आमच्या पिकनिकचे ऑर्गनायझर.
नाही नाही नाही, मी नाही.
<laughs> तर आपल्यासाठी बाहेर थांबले होते. आता आपण जरा जाऊया, आतला व्ह्यू घेऊया.
ये क्या मतलब नजदीक में घुमाने वाला है क्या?
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहताय ही आपली मालदार बोट आणि हे स्टेअरकेस आहे. या ठिकाणी आपल्याला उतरावं लागतं आणि संपूर्ण प्रवासी या ठिकाणी बसलेले आहेत. एंट्री आहे.
तो मंडळी, आपण आता फायनली या बोटीमध्ये बसून आपला प्रवास सुरू झालेला आहे. आणि माझ्या मागे तुम्ही पाहताय, संपूर्ण जी मंडळी आहे ती रेवास मांडव्याच्या दिशेने आपण आता रवाना झालेलो आहोत. आणि जो व्ह्यू तुम्हाला मी दाखवला तो पुरेपूर बघा. पाठी आपला रोशन, या ठिकाणी आपले अनिल हरकुरकर साहेब, या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष नंदकुमार झुरे साहेब, त्याच्यानंतर आमचे सर नाव काय आपलं? मिलिंद हिरे साहेब या ठिकाणी आहेत. आणि हा आपला प्रवास आणि ही जी एन्जॉयमेंट पार्टी किंवा एक वन डे पिकनिक आणि मंडळाचे उपाध्यक्ष मंडळाचे उपाध्यक्ष गडेकर साहेब, प्रकाशजी गडेकर साहेब आणि सर्व असा प्रवास सुरू झालेला आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघताय संपूर्ण मंडळी. बोटीचं नाव काय? मालदार ना?
मालदार काट्या मारून.
अनिल मालदार,
अनिल मालदार काट्या मारून.
मालदार बोट. ही बोट आपल्याला घेऊन मांडव्याच्या दिशेने रवाना झालेली आहे. एकूणच काय आहे तो प्रवास तुम्हाला मी दाखवतोय. हा, आणि त्या ठिकाणी जाऊन आपण एक दिवसाच्या पिकनिकचा आनंद घेतोय. तर कृपया संपूर्ण व्हिडिओ बघा. सो मंडळी, आपण आता मांडवा जेटीला या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. समोर तुम्ही पाहताय हे मांडवा बंदर. या ठिकाणी प्रवासी वाहनं जे बोटी आहेत त्या ठिकाणी थांबतात. आणि माझ्या पाठी पाहताय ही संपूर्ण मुंबईच्या दिशेने आलेले सर्व सर्व प्रवासी आहेत. आणि ही ह्या ठिकाणी बघताय सुंदर असा समुद्र आणि त्या ठिकाणी बोटी, छोट्या छोट्या प्रवासी बोटी, मच्छीमारांच्या बोटी या ठिकाणी समुद्रतीरी उभ्या आहेत. आणि जे काय आनंद आहे ते आता आपण घेणार आहोत, त्यासाठी आपण निघालो आहोत. आता हे संपूर्ण पाहताय, तुम्हाला थोडंसं आजूबाजूचं व्ह्यू दाखवतो, बघून घ्या. तर हा संपूर्ण जो व्ह्यू आहे तो मांडवा जेटीवरचा आहे, म्हणजे <coughs> या ठिकाणी आपण उतरलो त्या ठिकाणचा आहे. आणि इथूनच प्रवासी वाहनं सुटतात. आणि आपले सहकारी अगदी पुढे गेलेले आहेत लवकर उतरून गाडीच्या दिशेने. आता आपल्याला इथं या ठिकाणी दुसरं व्हेकल, दुसरं प्रवासी वाहन पकडायचं आहे, त्या दिशेने आपण आता निघालो. हे बंदर आहे, या ठिकाणी अथांग पसरलेला समुद्र किनारा आहे. हे पहा, आपण आता ह्या ब्रिजवरून चाललेलो आहोत, मांडवा ब्रिजवरून.
सो मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी चेक पॉईंट आहे, त्या ठिकाणी आपल्या बॅगा वगैरे स्कॅन होतील. आपण मुंबईतून गेट ऑफ इंडिया जिथे केल्या होत्या, परंतु ह्या ठिकाणी कराव्या लागतात. तर आता आपण ह्या ठिकाणी मशीनच्या आतमध्ये जाऊन आपल्या बॅगा चेक करणार आहोत. हे संपूर्ण पहा. सो मंडळी, आपल्या बॅगा वगैरे या ठिकाणी चेक झालेल्या आहेत आणि आता आपण समुद्राच्या तीरावरून बाहेर आलेलो आहोत, म्हणजे जेटीवरून बाहेर आलेलो आहोत. त्या ठिकाणी बाजूला सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणी ऑफिसेस वगैरे आहेत आणि आता आपण जाऊया आपल्या अलिबागच्या टूरवरती. ठीक आहे, तर मंडळी, या ठिकाणी पार्किंग स्पेस आहे मांडवा जेटीच्या बाहेर आणि या ठिकाणी प्रवासी व्हेकलसुद्धा आहेत. आता ही मालदार बस जे आपण याच्यातून आलो बोटीतून, त्यांची ही समोर लागलेली मालदार बस आहे. या बसीतून आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. तर बघूया आता कुठे सीट मिळते बसायला ती. आपल्यासमोर विक्रम पाटणे आहेत, आपले गाईड. तर मंडळी, आपण आता मालदार जी बोट आहे तिच्या बसमध्ये या ठिकाणी बसलेलो आहोत, परंतु या ठिकाणी गर्दी भरपूर होती. तुम्ही हे जे पाठी बघताय, एवढी गर्दी होती ना की बसायला जागा नाही. तर आता आपण अलिबागच्या दिशेने जाऊया. तो मंडळी, आता आपण अलिबागला पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आमचे अनिल हरकुलकर साहेब आहेत. पुढे आमची संपूर्ण टीम आहे. थर्ड अंपायर आहेत, लेग अंपायर आहेत आणि मी स्वतः अंपायर आहे. <laughs> तुम्ही माझ्या पाठीचे बघताय, या ठिकाणी तुम्हाला टमटम वगैरे मिळतात, जिथे तुमचा जो स्पॉट असेल किंवा समुद्रकिनारी असं काही जे असेल त्या ठिकाणी जाण्याला शेअरिंगवरती पण असतात मला वाटतं कदाचित. आता आपण चाललोय अलिबाग डेपो ना, अलिबाग डेपोच्या दिशेने. आणि हा जो रोड आहे तो आता आपण मांडवावरून आलो. आपली जी बस होती मालदार बोटीतून प्रवास केल्यानंतर त्यांचीच ती बोट होती, बस होती आणि त्या बशीतून आपण ह्या ठिकाणीपर्यंत पोहोचलो. आणि आता आपण बस डेपोच्या या ठिकाणी चाललो आहे. तर मंडळी, हा असा प्रवास चालू आहे आणि आपल्या स्पॉटवरती गेल्यानंतर हा ब्लॉग समाप्त होईल. तर हे अलिबागचे संपूर्ण दृश्य तुम्ही एकदा बघून घ्या, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित.
मंडळी आपण आता पोचलेलो आहोत अलिबाग डेपोला आणि ह्या अलिबाग डेपोचा संपूर्ण परिसर तुम्ही बघा, या ठिकाणी माणसं बसलेली आहेत. आणि आता आपण थोडंसं काहीतरी भोजन करूया. अलिबाग डेपो या ठिकाणी ST उपहार गृह आहे, त्या ठिकाणी थोडंसं खाऊन घेऊया. हे बघा ST उपहार गृह. आता साहेबांना आपण सांगितले AC लावायला. हे बघा, हे संपूर्ण ST Alibag ST स्टँडचा मस्त असा उपहारगृह. हे AC लावते, AC लावते. सो मंडळी आता आपण जरा अलिबागच्या ST स्टँडचं जे कॅन्टीन आहे ते थोडंसं, किती वाजले संध्याकाळचे 3:51 झाले, तर आपण आता नाश्ता करतोय सगळेजण. भूक लागली होती मालदारची. सो मी काय मेंदू वडा, वडा उसळ, मिसळ, दही मिसळ असे प्रत्येकाने जशी जशी पाहिजे तशी ऑर्डर केलेली आहे. आणि बघा वडा उसळ, जरा लिंबू मारतो, लिंबू बिंबू. तर आता जरा खाऊन घेऊया, नंतर तुमच्याशी बोलतो. सो मंडळी आता आपलं मस्त असं सुंदर पोट भरून नाश्ता आपण केला आहे आणि आता आपण निघालोय आपल्या जिथे रूम बुक केलेले आहेत त्या ठिकाणी. तुम्ही परत एकदा पाहून घ्या माझ्या पाठचा हे सुंदर अलिबागचा डेपो, अलिबाग बस स्थानक आणि ही संपूर्ण अलिबाग नगरी. तर मंडळी आता आपण आपल्या रूमच्या दिशेने निघालो आहे आणि एकूणच काय आहे, समुद्रकिनारी आहे की कुठं आहे मला पण काय माहीत नाही, पण गेल्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता सर असं थोडीशी खरेदी करायची आहे मार्केटला, तर मार्केटला खरेदी करून झाली की आपण आपल्या रूमवरती जाणार आहोत. चला सो मंडळी, आता आपण मुंबईतून प्रवास करून मांडवावरच्या जेटीवरती उतरून आपण आता जिथे आपण आपल्या ज्या या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठी बघता रूम बुक केल्या होत्या त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि हे एकूणच लोकेशन आहे खारगल्ली नागाव म्हणून अलिबागमध्ये एक समुद्रकिनारी हे गाव आहे. ह्या गावामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत आणि आपले सगळे सहकारी जे आहेत ते ह्या ठिकाणी आहेत. आणि ज्या ठिकाणी आपण आलो आहे ते पाटील फार्म हाऊस आणि त्यांचं जे काही ॲड्रेस वगैरे आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि जर इथे यायचं असेल तर तुम्ही त्यांचे नंबर पण तुम्हाला देऊन ठेवीन. त्यांचे हे साईडला घर आहे मोठं आणि त्याची साईडला सुंदर अशी बाग आहे. हे पहा, नारळी पोपलीच्या बागा वगैरे आहेत, सुंदर अशी झाडं वगैरे या ठिकाणी त्यांनी लावलेली आहेत. आणि अशा या सानिध्यामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी रूम मिळालेला आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल ह्या ठिकाणी तर त्यांचे नंबर्स वगैरे काय आहेत, त्यांचं नाव नंबर जे काय आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेन, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा झाला आहे तुम्हाला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुर्तास आपली सर्वांची रजा घेतो, परत भेटूया चांगल्या कडकडीत ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपले सर्वांना धन्यवाद.